मित्रांनो, राजकारण म्हणजे एक रंगमंच आणि या रंगमंचावर महाराष्ट्रातले राजकारणी रोज नवीन रोल घेतात. कधी संघर्षशील नेता, कधी शांत मुख्यमंत्री, तर कधी जिवारी टोला मारणारा वक्ता. पण आज आपण ज्यांची गोष्ट सांगणार आहोत ते आहेत ठाकरे शैलीतील परतफेड. हो, उद्धव ठाकरे, ज्यांच्या एका वाक्यात धार असते, उपरोध असतो आणि राजकारणाचा बारकाईनं अभ्यास असतो. सुरुवात झाली मतदार यादीच्या घोळापासून. आता बघा, मतदार यादी म्हणजे लोकशाहीचा पाया. त्यातच घोळ झाला म्हणजे प्रश्न उभा राहतो, कोण करतंय, कशासाठी करतंय आणि कोणाला फायदा होतो. गेल्या काही आठवड्यांपासून मुंबईत, पुण्यात, नागपूरमध्ये प्रत्येक ठिकाणी मतदार यादीवरून तापलेलं राजकारण दिसतं. शिवसेना ठाकरे गटाचे तरुण नेते आदित्य ठाकरे यांनी यावरून जोरदार सादरीकरण केलं. त्यांच्या सादरीकरणावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी टीका केली. टीका एवढी बोचरी होती की ठाकरे गटाने ती जिवारी घेतली आणि तेव्हाच उद्धव ठाकरेंनी ठरवलं, आता या वादाला उत्तर ठाकरे स्टाईलमध्ये द्यायचं. मित्रांनो, उद्धव ठाकरे हे बोलताना शांत दिसतात, पण शब्दातून आग बाहेर पडते. त्यांच्या कालच्या पत्रकार परिषदेत तेच दिसलं. फडणवीस आणि आशिष शेलार या दोघांनाही त्यांनी अशा पद्धतीने हाताळलं की सभागृहात बसलेले पत्रकारही डोळे विस्फारून ऐकत राहिले. उद्धव ठाकरे म्हणाले, मी प्रथम आशिष शेलार यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलं. हे वाक्य बाहेर आलं आणि राजकारण हललं. शेलार यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं होतं, मतदार यादीत घोळ आहे, मुस्लिम आणि ख्रिश्चन मतदारांची दुबार नोंद झाली. मात्र उद्धव ठाकरेंनी वाक्य पकडलं आणि उलटं फिरवलं. शेलार यांनी सिद्ध केलं, आम्ही सांगत होतो ते खरं होतं. आता तर त्यांच्या मुख्यमंत्र्यांना त्यांनीच खोटं ठरवलं. हे वाक्य फडणवीसांच्या जिव्हारी लागलं, कारण गेल्या काही महिन्यांपासून फडणवीस म्हणत होते मतदार यादीत काहीच घोळ नाही आणि त्याचवेळी त्यांचे विश्वासू सहकारी आशिष शेलार म्हणतात की घोळ आहे. उद्धव ठाकरेंनी संधीसाधू राजकारण उत्तम समजावून घेतलं. ते म्हणाले, आता शेलार यांनी स्वतःच मान्य केलं की यादीत गोंधळ आहे, म्हणजे आम्ही खोटं बोलत नव्हतो. आता कुणावर विश्वास ठेवायचा, मुख्यमंत्र्यांवर की त्यांच्या नेत्यांवर? मित्रांनो, उद्धव ठाकरे इथं थांबले नाही, त्यांनी थेट उपरोधाचा मारा सुरू केला. शेलार यांचं काय बिनसले कळत नाही, पण त्यांनी हिंमत दाखवली. त्यांनी मोदींपासून फडणवीसांपर्यंत सगळ्यांना खोटं ठरवलं आणि हे बोलताना उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यावरती जुनी शांत पण धारदार स्मित होतं. राजकारणात असे क्षण क्वचित येतात. एकेकाळी ज्या फडणवीसांनी उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री राहायला पात्र नाही तसं म्हटलं होतं, त्यांनाच आज उद्धव ठाकरेंनी शब्दांच्या खेळात घेरलं. पप्पू हा शब्द जेव्हा फडणवीसांशी जोडला गेला तेव्हा सोशल मीडियावरही हल्लाकल्लोळ सुरू झाला. ट्विटर, एक्स आणि यूट्यूबवर ठाकरे गटाचे समर्थक म्हणत होते, ठाकरे पुन्हा रंगात आले. मात्र या संपूर्ण प्रकरणामागं एक मोठा राजकीय अर्थ आहे. मतदार यादीचा घोळ हा फक्त तांत्रिक विषय नाही, तो आहे लोकशाहीच्या नियंत्रणाचा विषय. कारण मित्रांनो, मतदार यादीत नाव नसेल तर मत नाही आणि मत नसेल तर सत्ता कोणाकडे जाईल हे ठरवणं सोपं होतं. शिवसेनेचा ठाकरे गट म्हणतो हे सगळं राजकीय कटकारस्थान, भाजप म्हणतो ही फक्त विरोधकांची भीती दाखवण्याची नाट्यकला आहे आणि मतदार मतदार तर गोंधळलेला आहे, कारण त्यांना त्यांचं मत आहे की नाही हे त्यालाच माहीत नाही. यावर उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलं, आता प्रत्येक शाखेत मतदार ओळख केंद्र सुरू केलं जाणार.
ते म्हणाले, आमच्याकडे या, तुमचं नाव मतदार यादीत आहे का नाही ते तपासा, कोण तुमच्या घरावरून मतदान करतंय ते बघा, आम्ही हे सगळं उघड करणार आहोत. हे सांगताना त्यांच्या आवाजात आव्हान होतं. जणू ते म्हणत होते, तुम्ही सिस्टीम मॅनेज करता, आम्ही जनतेला मॅनेज करतो. पण उद्धव ठाकरे यांनी फक्त शेलार किंवा फडणवीसांवर वार केला नाही, त्यांनी एक गंभीर प्रश्न उपस्थित केला. एक जुलै दोन हजार पंचवीस ही कट ऑफ तारीख ठेवण्यात आली, पण अठरा वर्षाचे नऊ मतदार या निवडणुकीत मतदानच करू शकणार नाही. सरकारला झेड झेन मतदार का नको? हा प्रश्न आग लागल्यासारखा पसरला. कारण आजची पिढी सोशल मीडियावर सक्रिय, प्रश्न विचारते आणि फक्त घोषणांवर खुश होत नाही. फडणवीस सरकारलाही नवी विचारसरणी अस्वस्थ करते. मित्रांनो, या राजकीय खेळात एक गोष्ट नक्की आहे, उद्धव ठाकरे आता सावलीतून बाहेर आलेत. शेलारांनी जो मतदार यादीचा बॉम्ब फेकला तो ठाकरे यांनी राजकीय स्फोटात बदलला. त्यांनी दाखवून दिलं, शब्दांनाही शक्ती असते. योग्य वेळी मारलेला टोला हजार भाषणांपेक्षा प्रभावी ठरतो. आता राजकारणात सगळेच जण म्हणत आहे ठाकरे परतले आणि हे परतणं निवडणुकीच्या आधीच झालं. मात्र इथे एक वेगळं राजकारणी सुरू आहे. भाजपाच्या अंतर्गत गटांमध्ये शेलार यांच्या वक्तव्यावरून नाराजी आहे, कारण त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेलाच आव्हान दिलंय. आता प्रश्न असा आहे, हा सगळा प्रकार खरोखरच शेलार यांची चूक होती की मॅनेज केलेला प्लॅन होता? कदाचित सरकारलाच हा वाद हवा होता, ज्यामुळे मतदार यादीचा मूळ मुद्दा विसरला जाईल. पण उद्धव ठाकरे यांनी ती युक्ती मोडून काढली. त्यांनी एका वारात शेलार आणि फडणवीस आणि सत्ताधाऱ्यांना अडचणीत टाकलं. त्यांच्या भाषणातील एक वाक्य आता सोशल मीडियावर ट्रेंड होतंय. शेलार यांनी मोदींपासून फडणवीसांपर्यंत सगळ्यांना खोटं ठरवलंय. आता कल्पना करा, निवडणुका जवळ आहेत, मतदार यादीत गोंधळ आणि विरोधक हल्ला चढवत आहे. अशा वेळी उद्धव ठाकरेंचे शब्द म्हणजे एक टर्निंग पॉईंट ठरू शकतं. राजकारणात प्रत्येक शब्दाची किंमत असते. शेलार यांचं एक विधान भाजपला महागात पडेल आणि ठाकरे यांचा एक टोला सत्ताधाऱ्यांना घाम फोडून गेलाय. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण आता पुन्हा तापणार आहे. फडणवीस विरुद्ध ठाकरे ही जुनी लढाई पुन्हा एकदा रंगमंचावर येते. यावेळी मुद्दा आहे मतदार यादी, लोकशाही आणि जनतेचा विश्वास. आणि शेवटी एकच प्रश्न उरतो, सरकार खरंच झेनझेडला घाबरतंय का? कारण जिथं जनतेचा आवाज ऐकू येतो तिथं सत्ताधाऱ्यांची झोप उडते आणि आज महाराष्ट्रात तोच आवाज पुन्हा घुमायला लागलाय. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.